नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण आयुर्वेदिक पावडर बनवणार आहे शेवग्याच्या पानाची. अगदीच कवळी कवळी पानं आणलेली आहेत बघा, हिरवीगार झाडाची ताजी ताजी फांद्या तोडून. तर कवळी कवळी अशी पानं आपण घेणार आहे, सगळी पानं घ्यायची ते आपल्याला, देठ आले तरी चालेल. तर सर्व पानं काढून घेऊया आपण. ह्या पावडरमध्ये खूप गुणधर्म आहे, आपलं रक्त शुद्ध करतं, ज्याला कोणाला रक्त कमी असेल तर रक्त वाढवतं, सांधवात असेल त्यांचे सांधवात कमी होते, गुडघ्याचा त्रास असेल त्यांना, हाडं मजबूत होते ते याच्यामुळं. भरपूर याच्यात गुणधर्म आहेत. असे पानं सर्व मी काढून घेतले, ते आपण आता सावलीला सुकवून घेणार आहे. कॉटनच्या चादरावर आपण आता सुकायला घालणार आहे बघा. एखादी कॉटनची चादर, काय पण कपडा असला तुम्ही त्याच्यावर सुकवायला घाला, पण घरात घालायची, बाहेर घालायची नाही, उन्हामध्ये कलर निघून जाईल. आता हे दोन तीन दिवसात मी आपली पानं पूर्ण सुकले, तेव्हा हाताने बारीक होते, काय काड्या आहेत त्या पण बारीक होते त्या. तर आपण आता मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि बारीक करून घ्यायची आपल्याला पानं. याला कोण मोरिंगा पावडर पण बोलतात इंग्लिशमध्ये. जेवढी बसतील तर दाबून आपण मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घ्यायची पावडर आपल्याला, मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची. लगेच पावडर बनते बघा. ज्याला कोणाला मासिक पाळी टायमावर येत नसेल तर ही पावडर तुम्ही अर्धा अर्धा चमचा रोज खाल्ली तर तुमची मासिक पाळी पण टायमावर येणार. पोट साफ व्हायला मदत होते. ज्याला कोणाला डायबिटीज आहे त्यांना त्यांना तर खूप फायदेशीर आहे डायबिटीवाल्यांना. ब्लड प्रेशर कोणाला असेल त्यांचं नियंत्रण ठेवते. ही पावडर आपल्या शरीराला खूप फायदेशीर आहे. तर आपण राहिलेली पण सर्व पानं आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. ही पावडर बनवून तर वर्षभर राहते, काहीच होत नाही. एखाद्या काचेच्या भरणीत तुम्ही बनवून ठेवायची सुक्या. अवकाशा पद्धतीने पावडर बनवली मी. आपण आता ह्या बेसमध्ये काढून घेऊया. आता मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता ग्लासमध्ये पाणी ओतून घेऊया आपण कोमट.
बघा याचा कलर तर किती हिरवागार आला आहे, अजिबात कलर बदलला नाही, मस्त झाले आणि किती बारीक झाले बघा. चाळायची सुद्धा ह्याला गरज नाही, इतकी बारीक झाले. तर गलासात पाणी आता कोमट घेतलेलं आहे आपण, तर त्याच्यामध्ये आपण पावडर घालणार आहे. बारीक चमच्याने घ्यायची, थोडीशी घ्यायची, पाव चमचा पण नाही घेतला, पाव चमचा पण कमीच आहे. मिक्स करून घ्यायची आणि तुम्हाला पाहिजे तर लिंबू पण पिळून त्याच्यासंग ते पिऊ शकताय. पोट साफ होतं आहे, रक्त वाढायला पण मदत होते, खूप फायदेशीर आहे. तुम्ही पण बनवा.